मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे, पालकमंत्री या ठिकाणी कब्जा गावलेला आहे आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की बाबा सांगोला शहराच्या जी रखडलेली
या नऊ वर्षात या शहरात काही विकास झाला नाही. रस्त्यांची अवस्था दोन हजार अकरा ते सोळाच्या काळात जी रस्ते झालेत त्यानंतर एकही रस्ता इथं व्यवस्थित झाला नाही. आज जरी तुम्ही शहरात
आणि हा आपला जो वर्ग आहे महाविकास आघाडीचा, या महाविकास आघाडीमध्ये बाबासाहेब देशमुख असतील, दीपक आबा साळुंके पाटील असतील आणि आपले चेतनसिंह केदार असतील, बाळासाहेब एरंडे असतील, हा ज्या विकासाच्या मुद्द्यावरती ही जी लोक
इलेक्शनमध्ये कधी आघाडी करत नव्हते, परंतु विकासाच्या मुद्द्यावर यांनी आघाडी केलेली आहे, दुसरं काही कारण नाही.
शहराच्या बाबतीत बोलायचं सोडून बाकीचं उठलं तर उगं प्रेक्षणीय स्थळाचं काहीतरी सांगत बसणं बरोबर आहे. इथल्या काय समस्या आहे ते इथल्या ह्याच्यावर बोलायला पाहिजे, ह्याच्यावर काहीतरी विकास करायला पाहिजे. माणसाचं उगं समाधान करण्यासाठी काहीतरी उगं डायलॉग बाजी मारणं ही काय.
तुम्ही कुणासंग युती करताय काय होता हा भाग गौण आहे. फक्त आपल्याला एकच डोक्यात ठेवायचं की बाबा आपल्या शहराचा विकास कसा होईल.
शहरात जर महिला जर आल्या आणि कुठेतरी बाजारपेठेत कुठेतरी थांबल्या तर त्यांच्यासाठी मोतारी सुद्धा सोय नाही. इतकं म्हणजे सांगोल्याच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत आपण
आपण बघतोय की भरपूर जण नेते येतात, डायलॉग मारतात, पण नुसतं डायलॉग मारून काम होणार नाही. बापाने बापाने भरपूर वेळा सांगितलं की पाच हजार निधी आणला, एवढा निधी आणला.
फायद्याचा ठरेल भाजप सोबत जाण्याचं
शंभर टक्के फायदा असणार.
एकटं पाडलं गेलं म्हणते शहाजी बापू मला.
शहाजी बापूंच्या बाबतीत काय घडलंय माहित आहे का? तुम्ही पत्रकार आहात.
सर्व सामाजिक म्हणजे सर्व समाजाने मिळून त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. मारुती बनकर हे असं नेतृत्व आहे की वारं फिरले आता आबाच येणार, हे सगळ्या सगळ्या लोकांच्या मध्ये त्यांचा
बदल काय
आम्ही म्हणतोच की आता शेकाप भाजप एक झालं, येते सरकार का म्हणजे बदल झालेला चांगला, एकाच्याच मागे गेलं तर कामच होत नाही.
का
ठिकाणी मला सांगा अजित पवार आणि शरद पवार चंद्र पवार साहेबांच्या काय युती आहे, बऱ्याच ठिकाणी युती झालेल्या आहेत, काँग्रेसच्या आणि भाजपच्या झालेल्या आहेत. तर मला सांगा फक्त सांगोल्याच्याच महायुती झाली, महाआघाडी झाली म्हणून एवढी बोंब मारण्याची कोणाची काय आवश्यकता असं मला काय वाटत नाही.
होती पण ती जंगल बी नाही राजा बी नाही.
पंचवार्षिक देखील त्यांनी शपथ घातली होती की मी निवडून आलो तर फाशी घेईन, ते वाक्य काय झालं मग त्याचं काय काय सांगाल? कधी नाही ते आता शेकाप देखील पक्ष आता भाजपमध्ये गेला असं देखील चर्चा आहे, अनेक चर्चा आहेत. एकंदरीत शहाजी बापू देखील शेकाप पक्षावरती टीका करताना दिसून येत आहे.
कसं आहे, भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचं एकमेव कारण असं आहे की पंचावन्न वर्ष गेले, अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्ष कुठल्याही इलेक्शनमध्ये कधी आघाडी करत नव्हते, परंतु विकासाच्या मुद्द्यावर यांनी आघाडी केलेली आहे, दुसरं काही कारण नाही.
शहाजी बापू वारंवार टीका, मी आता सांगोला नगराचा राजा आहे असं देखील त्यांनी काल भाषणातून टीका केली.
प्रत्येकाला असंच वाटत असतं, जो स्थानिक गेल्या वर्षी ज्यावेळेस पंच मागच्या पंचवार्षिकला ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांना तसं वाटत होतं, परंतु तसं काही वातावरण नाही.
मागच्या पंचवार्षिक देखील त्यांनी शपथ घातली होती की मी निवडून आलो तर फाशी घेईन, ते वाक्य काय झालं मग त्याचं काय?
ते त्यांनाच माहित काय झालं, ते तेच ठरवणार ना काय करायचं ते. आता नाही, आम्ही विचारलं तर काय ते काय विचारलं तर ते काय करणार आहेत का?
विचारणार नाही का?
ते नाही ना करणार ते.
काय वाटतं, जंगलचा राजा देखील म्हटलं गेलंय, मी जंगलचा राजा देखील
म्हणले होते, पण ती जंगल बी नाही राजा बी नाही, म्हणाय पुरतं असतं. काय सांगोला सांगोला शहराच्या बाबतीत बोलायचं सोडून बाकीचं उठलं तर उगं प्रेक्षणीय स्थळाचं काहीतरी सांगत बसणं बरोबर आहे.
इथल्या काय समस्या आहे ते इथल्या ह्याच्यावर बोलायला पाहिजे, ह्याच्यावर काहीतरी विकास करायला पाहिजे. माणसाचं उगं समाधान करण्यासाठी काहीतरी उगं डायलॉगबाजी मारणं ही काय म्हणजे जनतेला पटत नसते ना.
काय वाटतं एकंदरीत आता प- सांगोला शहराची रस्त्याची परिस्थिती काय आहे?
रस्त्याची परिस्थिती आता भुयारी गटाराच्या ह्याच्या माध्यमातून जर बघितलं तुम्ही तर सगळ्या संपूर्ण शहरात म्हणजे धुळी जर साम्राज्य पसरलंय. गटाराची काय कामं म्हणजे रस्त्याची काय गटार खालनं घालायची असतील ती सुद्धा कामं म्हणजे काही ठिकाणी अपूर्ण आहेत. खरं वास्तविक आता दोन्ही टेंडर एका वेळेला काढून ती म्हणजे करून घ्यायला पाहिजे होतं, पण ती काय करता क- करता आलं नाही. आता जर ही झालं तर निवडणुकीचा कार्यकाळ संपल्यानंतर जर सत्ता ही झाली तर आपल्याला प- प्रामुख्याने ती कामं अगोदर करून घ्यावं लागणार आहे.
होईल फायद्याचा ठरेल भाजप सोबत जाण्याचं?
शंभर टक्के फायद्या ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, इथं जर नगराध्यक्ष भाजपचा झाला आणि पॅनल पूर्ण शहर विकास आघाडीचा आला तर शंभर टक्के अं, महाराष्ट्र सरकारकडनं सहकार्य राहणार आहे आणि इथं रखडलेली विकास कामं पूर्ण होणार आहे. ते मागच्या नऊ वर्षात या शहरात काही विकास झाला नाही. रस्त्यांची अवस्था दोन हजार अकरा ते सोळाच्या काळात जी रस्ते झालेत त्यानंतर एकही रस्ता इथं व्यवस्थित झाला नाही. आज जरी तुम्ही शहरातून पूर्ण फिरला तर गाडी गाडीवर जाण्यापेक्षा चालत गेलेलं बरं, अशी परिस्थिती आज इथं सांगोला शहरातल्या रस्त्याची आहे. अ, रेल्वे लाईनच्या पश- प- पश्चिमेच्या भागात जाण्यासाठी रेल्वेचा जी बोगदा आहे त्या बोगद्याची पण दयनीय अवस्था आहे. रोज तिथं जेंट्स लेडीज असू द्या, स्कूटीवरनं जाताना येताना घसरून तिथं रोज पडते. काही जणांचे हात फ्रॅक्चर झालेत, काही जणांची कंबर मोडली आहे. ह्याच्याकडे इथं लक्ष दिलं जात नाही.
आबांचंच ऑफिस शेजारी, आबा रोज येते जातात.
हा, मग तेच घे, जंगलचा राजा म्हणणं, पण समोर जे आपल्या काय तिथं कार्यालय जे होते ते सुद्धा त्यांचं लक्ष नाही. आणि कशाच राजा आणि कशाच काय.
काय वाटतं एकंदरीत पाण्याचे प्रश्न वगैरे आहेत सोडवले गेलेत?
पाण्याचा प्रश्न साधारणपणे आपल्या पंढरपूर म्हणून सांगोल्यासाठी दोन हजार चार साली भाई गणपतराव देशमुखांनी पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. पंढरपूरपासून आपल्या इथं पूर्णपणे नगरपालिका एरियामध्ये आतापर्यंत तुम्ही बाकीच्या नगरपालिकेचा तुम्ही हिशोब करा, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की बाहेरच्या नगरपालिका एरियामध्ये पाण्याचा प्रश्न आता तुम्ही बाहेरच्या तालुक्यात जाऊन बघा, आठ आठ दिवसातून पाणी येते. आत्ता सुद्धा काल सुद्धा आम्ही बाईट्स बघितल्या युट्यूबला तुमच्या तुमच्यासारख्या माध्यमातून की त्यांची नावं घेत नाही त्या नगरपालिकेची, ती स्वतः सांगतात आमचं एवढं मोठं आहे, आमचा खासदार आहे, आमचा आमदार आहे, आमचं सगळं इथं राज्य आहे, परंतु तिथं सुद्धा म्हणले आठ आठ दिवसांना पाणी येत नाही. पण सांगोलासारखी नगर परिषद अशी आहे की इथं तुम्हाला एक दिवसाआड पाणी त्यांनी द्यायची सोय केलेली आहे. ते पाणी रोज होतं, परंतु ते सुद्धा त्यांनी काय केलं की वीज बचत करावी या हिशोबानं आणि पाण्याचा वापर कमी व्हावा या हिशोबानं मुबलक पाणी सोडलं, एक दिवसाआड पाणी सोडलं, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे उन्हाळ्यात सुद्धा आपल्या पाण्याची कमतरता भागणार नाही, प- कमी पडणार नाही अशा हिशोबाने पाणी नियोजन केलेलं आहे त्याचं. आणि आघाडीचा विषय जर घेतला तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेस हे नगरपालिकेच्या इलेक्शनचं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं जे वादळ चालू झालं त्यांची प्रोसेस चालू झाली, त्यावेळी सर्व पक्षांनी, भले तुम्ही भारतीय जनता पक्ष घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस घ्या, ते शिवसेना घ्या किंवा काँग्रेस पक्ष घ्या, यांनी काय सांगितलं की ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, ही ठरवताना राज्य पातळीवर कोणत्या आघाड्या होणार नाहीत. तुम्ही स्थानिक पातळीवर ज्या ज्या पक्षाचं ज्या ज्या त्यांचं जमतंय आणि हे जी निवडणूक लढवताना तुम्ही काय करताय की ते पूर्ण निवडणूक ही स्थानिक लेवलवर तिथल्या प्रश्नावर निवड लढवली जाते. त्याच्यामुळं तुम्ही कुणासंग युती करताय, काय होता हा भाग गौण आहे. फक्त आपल्याला एकच डोहे डोक्यात ठेवायचं की बाबा आपल्या शहराचा विकास कसा होईल आणि आपल्याला सोयीस्कर कोण पार्टी आपल्याला योग्य वाटते, अशा हिशोबाने आघाड्या झालेल्या आहेत.
अं, एकंदरीत आता बाबासाहेब देशमुख यांनी भाजप सोबत जाणार, कुठे तर त्यांचा निर्णय चुकला असं वाटतं?
आता काय होतं, जनतेच्या प्रतिक्रिया संमिश्र असतात.
हा.
आबासाहेब हयात असताना दोन हजार एक असू द्या, दोन हजार अकरा असू द्या, या तिन्ही पक्षांनी त्या टायमाला दीपक आबा असतील, शहाजीबापू असतील, गणपतराव देशमुख असतील, सांगोला शहराचा विकास, इथल्या जनतेची रखडलेली कामं आणि सगळं ही एकत्रित आपण मिळून मिसळून केलं तर विकासाच्या मुद्द्यावरती ही आघाडी केली जात होती. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला वाटत होतं की दोन हजार पंचवीस सुद्धा त्याच पद्धतीनं संपूर्ण शहराची एक शहाजीबापू असतील, दीपक आबा असतील किंवा बाबासाहेब देशमुख असतील, या सगळ्यांची एक महाविकास आघाडी स्थापन होईल आणि सगळ्यासाठी सोयीस्कर अशा पद्धतीची निवडणूक पार पडेल. परंतु काही वेळेस काय झालं माहिती आहे का, यांचा अहंकार नडला आणि आता जी बापूंनी परवा उल्लेख केला की मला एकटं पाडलं गेलं किंवा काय केलं गेलं, ह्या मताशी सांगोल्याची जनताही सहमत नाहीये. कारण सुरुवात अशी झाली आहे की एक महिन्यापूर्वीच शहाजी बापूंनी त्याचा स्वतःचा उमेदवार, स्वतःचा पक्षाचा उमेदवार करून प्रचारात आघाडी घेतली आणि प्रचार चालू केलेला आहे.
मी कुठे वि- विचारात घेतलं गेलं नव्हतं का नागरिकांशी?
नाही झाला हा विषय नेते मंडळीचा वरिष्ठ लेवलचा विषय जरी असला तरी सुद्धा जनतेचा मनाचा विचार न करता हे सगळं घडून आलेलं आहे. आणि ह्याचं उत्तर आता जनता येत्या त्या निवडणुकीत देईल. आता शहराची जर अवस्था झाली तर अध्यक्षपदाचे उमेदवार काय काय सांगत असतात की बाबा आम्ही लाईट, रस्ता, पाणी ह्या तुमचा व्हिजन, ह्या व्हिजनमध्ये येत नसतं, कुठल्या अध्यक्षाच्या व्हिजनमध्ये ह्या गोष्टी येत नसतात, ही मूलभूत गरज आहेत आणि ह्या कुठल्याही स्थानिक सर्व संस्थेला द्यावाच लागतात. व्हिजन म्हणजे काय, आज मला सांगा, आपल्याच शहरात जर महिला जर आल्या आणि कुठेतरी बाजारपेठेत कुठेतरी थांबल्या तर त्यांच्यासाठी मोतारी सुद्धा सोय नाही. इतकं म्हणजे सांगोल्याच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आपण इतकं पाठीमागं गेलोय. गेल्या नऊ वर्षापूर्वी निवडणुका झाल्यानंतर ज्यांच्या हातात सत्ता दिली ती थोडा तरी सांगोला शहराच्या विकासाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा विचार व्हायला होता पाहिजे होता, त्या पद्धतीने झाला नाही. तर आता येणारी जी सत्ता येईल किंवा जसं सरकार येईल, आता कसं आहे, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळं फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे, पालकमंत्री त्या ठिकाणी कपक्या गावलेला आहे आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की बाबा सांगोला शहराच्या जी रखडलेली कामं असतील, बाकीच्या काय तुम्हाला जी सुधारित योजना तुम्हाला राबवायच्या असतील, ह्यासाठी सांगोला शहराला कुठल्याही पद्धतीचा निधी हा कमी पडू देणार नाही. आणि जनतेची तीच अपेक्षा आहे की आपण ह्या शहरात राहून भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा मर्यादित असल्यामुळं कुणाच्या तरी हाताला धरून किंवा विकासाच्या मुद्द्यावरती कुणाच्या तरी जावं लागतं. आज फक्त सांगोल्यात फक्त शेतकरी कामगार पक्षानं आघाडी केली का? काही ठिकाणी मला सांगा, अजित पवार आणि शरद पवार चंद्र पवार साहेबाच्या काय युती आहेत, बऱ्याच ठिकाणी युती झालेल्या आहेत, काँग्रेसच्या आणि भाजपच्या झालेल्या आहेत.
आहे.
तर मला सांगा, फक्त सांगोल्याचीच महायुती झाली, महाआघाडी झाली म्हणून एवढी बोंब मारण्याची कोणाची काय आवश्यकता आहे असं मला काय वाटत नाही.
एकटं पाडलं गेलं म्हणते शहाजी बापू मला.
नाही, शहाजी बापूंच्या बाबतीत काय घडलंय माहित आहे का? तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळं प्रतिशत बघितलेलं आहे. सगळ्यात उमेदवार अगोदर उमेदवारी डिक्लेअर कोणी केली आणि प्रचार कोणाचा सुरू झाला आणि सभा कोणा झाल्या, ह्यावरनं जनतेच्या लक्षात येतं की बाबा एकटं कोणी कोणाला पाडलं. त्यांनाही मिळून मिसळून घेऊन शहाजी बापू काय परके नाहीत, आपल्यासाठी चांगलेच आहेत. त्यांनी बी गेल्या वेळेस निधी आणला, सगळं केलं, विकासाच्या मुद्द्यातून त्यांनी सुद्धा एकत्रित यायला पाहिजे होतं.
झाला किती आणला गेला, काय वाटते अशी कामं झाली वाटते निधीची?
असंच शहराच्या बाबतीत नाही, शहराच्या बाबतीत त्यांनी वाटला निधी नाही असं नाही.
नाही. हा.
आमच्या आता मी जर राहायला आलो तर मला सांगा, मी शहरात जरी सगळं संपूर्ण बघत असलो तरी सुद्धा रेल्वेच्या पश्चिमेकडल्या भागात काही प्रमाणात शहाजीबापूंनी सुद्धा आम्हाला निधी दिलेला आहे, नाही असं नाही. परंतु कामाला प्राधान्य देणं आणि कुठल्या कामाला महत्व देणं ह्या बाबतीत शहाजीबापूंनी त्यावेळेस विचार केला गेला नाही.
काय वाटतं एकंदरीत तरुण आहात आपण, एकंदरीत जे राजकारण घडलंय सांगोल्याच्या श- नगरपालिका निवडणुकीत काय वाटतं एकंदरीत?
एकंदरीत आता युवा वर्ग सगळा आपला जो महाविकास आघाडीमध्ये जे काय घडतंय राजकारणामध्ये, युवकांची मागणी अशी आहे की आज युवा वर्ग सगळा बाहेर जातोय, बऱ्यापैकी बाहेर जातोय आणि आमच्या मागण्या या छोट्याशा आहेत, त्याच्या फार काय नाही, तुम्ही दिलं नाही असं नाही आम्ही म्हणत नाही. आणि आम्हाला ज्या सोयी पाहिजेत बाबा, आम्हाला आता येता जाता आपा काय आता रेल्वे गेटच्या तुमच्या ऑफिसच्या समोरच आहे, बारा महिने पाणी तिथं राहते. अनेक अडचणी आहेत की त्या अडचणीतनं जाताना पाणी सांडपाणी होऊन तिथं वयस्कर असतील, युवा वर्ग असतील किंवा शाळेला जाणारी मुलं असतील, अनेक वेळा तिथं पडलेले आहेत, अनेक वेळा तिथं फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि रोडच्या सुविधा बाबतीत बघायला गेलं तर गटरीचं काम झालेलं आहे असं तुम्ही जर म्हणत असाल तर अर्धवट काम आहे ते सगळं. अंडरग्राऊंडचं काम झाले पण ते अर्धवट आहे, कुठं मुर्मीकरणाचं काम केलं नाही किंवा कुठं गटारीचं काम व्यवस्थित झालं नाही. तर मला एकंदरीत असं वाटतं की युवकांनी ही ही लढाई जी घेतली ती युवकांनी घेतली त्याच्यासाठी की बाबा एवढ्या सिनियर लोकांना जर सांगून जर काम होत नसेल तर सगळ्या युवकांनी आपण हातात घेऊन पुढे ही लढाई करायची आहे. आणि बीजेपीने आणि हा आपला जो वर्ग आहे महाविकास आघाडीचा, या महाविकास आघाडीमध्ये बाबासाहेब देशमुख असतील, दीपक आबा साळुंके पाटील असतील आणि आपले चेतनसिंह केदार असतील, बाळासाहेब एरंडे असतील, हा ज्या विकासाच्या मुद्द्यावरती ही जी लोक लढत आहेत त्यांना माहिती आहे की विजन काय करायचं आपल्याला. ज्याला अजेंडाच माहित नाही तो पुढे लढू शकत नाही. आता परिस्थिती अशी आहे की युवकांना काय काय ठिकाणी बाहेर जावं लागते, कामाच्या बाबतीत असेल, एखाद्याला कुठलं काम असेल तर त्याला काही मिळत नाही इथं आपल्या इथं. त्यामुळं ही जी लढाई आहे ही युवकांची लढाई आहे. मला निश्चितपणे असं सांगायला हरकत नाही की जे काय आम्हाला दिलेलं आहे महाविकास आघाडीतर्फे त्यावरती आम्ही लढायला तयार आहे.
आपण नाव काय आपल्या इकडे? नाव सांगा मला.
श्रीकांत ज्ञानदेव बनकर.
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 काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता सांगोल्याच्या जनतेने कुणाकडे नगरपालिका सोपवावी?
काय आता जनते कलावर आहे, जनतेचा कल आहे म्हणलं त्याला.
हा, तुमचा कल काय?
आम्ही म्हणतोच की आता शेकाप भाजप एक झालं, येते सरकार यावं.
का का
का म्हणजे बदल झालेला चांगला, एकाच्याच मागे लाग गेलं तर कामच होत नाही ते ना.
माहिती होत.
हा,
शहाजी बापू म्हणते मला एकटं पाडले आता सगळ्यांनी.
एकटं पाडा अगोदर त्यांनीच त्यांच्या मागं आम्ही लागलो, त्यांनी आधी उमेदवार उभा के जाहीर केला, आम्ही नाही.
विचारलं नव्हतं का तुम्हाला कधी?
नाही,
बर, त्यांच्या त्यांनी जे उमेदवार जाहीर केला,
हा, उमेदवारी आधी त्यांची जाहीर झाली मग आमची झाली.
काय वाटतंय मग कुणाला जनता स्वीकारली यंदा,
काय आता ती काय शेवटी
बनकर की माने?
दोघांचं बघा पारडं जडच आहे.
हा,
कसं काय म्हणजे एकटाच असं हे करेल असं वाटत नाही मला.
काय वाटतं एकंदरीत कुणाला जनता स्वीकारेल?
कसं आहे, मारुती बनकर आहेत ना, हे सर्व सामाजिक नेतृत्व आहे.
हा,
मारुती बनकर म्हणजे भरपूर दिवसापासून पन्नास साठ वर्षापासून भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यावर काम करत आलेले आहेत. त्यांचा स-
टीका करते शहाजी बापू, आता त्यांचं वय झालं, हे झालं,
नाही, वय जरी झालं विषय का, पण ते कामाच्या बाबतीत अजूनही प्रामाणिकपणा आहे त्यांच्यामध्ये, शांतता आहे, संयम आहे. त्या सर्वांचा विचार करून ते व्यवस्थित पद्धतीने सांगोला शहर हँडल करतील, सांगोला विकास करतील, हे आम्हाला शंभर टक्के सर्वसामान्यांना खात्री आहे. आणि सर्व सामाजिक म्हणजे सर्व समाजाने मिळून त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. मारुती बनकर हे असं नेतृत्व आहे की वारं फिरले आता आबाच येणार, हे सगळ्या सगळ्या लोकांच्या मध्ये त्यांचा जे ही चालू आहे. आणि सर्व लोक शंभर टक्के बहु बहुप्रचंड मताने मारुती बनकर यांना निवडून देतील, आमची सर्वांची तीच खात्री आहे.
बदल होईल यंदा?
ही शंभर टक्के आम्हाला वाटतं बदल होणारच आहे, कारण मारुती बनकर हे नावच असं आहे की सगळा तालुका गाजते. त्यांच्यासाठी लोक भरपूर लोक एक शब्द वापरतात की फिर से वो आ गया और वो सबके दिलों में छा गया. मारुती बनकर हे नाव म्हणजे शंभर टक्के एक नंबर नाव आहे आणि सर्व सामाजिक नेतृत्व आहे, सर्व सर्व समभाव, त्यांनी कधीही एक भेदभाव करत नाहीत, काय नाही. तळागाळातील गरीब लोकांना घेऊन मारुती बनकर सगळ्यांचा विकास करतील या शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि भाजपाने बी त्यांना पक्ष- भाजपाने त्यांनी पक्ष प्रवेश केला, फक्त पक्ष प्रवेश त्यांनी स्वतःसाठी केलेला नाही, फक्त सर्वसामान्य लोकांनी त्यांनी बघितलं की लोकांचा विकास झाला पाहिजे, सर्व सगळ्या समस्या दूर झाल्या पाहिजे, शांतता आणि संयम या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. सांगोल्यातील काय काय कसं ते काही दिवसांपूर्वी एक दादागिरी साम्राज्य पसरलं होतं. आपण बघतोय पूर्ण तालुक्यात, राज्यात, महाराष्ट्रात की महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न भरपूर मोठा आहे. दादागिरी असू द्या, मर्डर असू द्या, अशा गोष्टी वारंवार घडतात. त्यासाठी एकमेव नाव आबासाहेबांचं नाव राज्यात घातलं घातलं जाते. भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी आतापर्यंत जे काम केलेलं आहे सर्वसामान्य लोकांना धरून केलेलं आहे. आमचा हे असं एक मत आहे की शांतताप्रिय नेता म्हणजे मारुती मारुती आबा बनकर यांचं एवढं नाव लो- तालुक्यात आहे की सगळ्यांना खात्री आहे की हीच माणूस समाजाला न्याय देऊ, सर्व समाजाला न्याय देऊ शकतो आणि शंभर टक्के खात्रीपूर्ण होऊ शकतं. आता आपण बघतोय की भरपूर जण नेते येतात, डायलॉग मारतात, पण नुसतं डायलॉग मारून काम होणार नाही. बाबांनी बापाने भरपूर वेळा सांगितलं की पाच हजार निधी आणला, एवढा निधी आणला. लोक तळागाळातले लोक असं म्हणतात की निधी आणला, खर्च कुठे झाला हे आम्हाला बी कळू द्या नेमकं. प्रत्येक तुम्ही नुसतं कागदावरती चित्र दाखवताय, रेखाटताय, ते शंभर टक्के कामं झालीत का? आता त्यांनी सांगितलं भैरव गटाची कामं चालू झालीत, पण चालू झाले ती पूर्णत्वात गेलीत का? हे अशा वेळ भरपूर क- म्हणजे आपले हे लाईट असेल, रस्ता असेल, हे काम
कुठेतरी या कामाचा फटका बसेल शहाजी बापूंना.
शंभर टक्के. कसं आहे, जो बोलताय वो करता नाही असं एक डायलॉग आहे. त्या पद्धतीनं नुसतं बोलून होत नाही, काहीतरी करून दाखवलं पाहिजे. मी कसं आहे, नुसते म्हणणार बा बापूने म्हणलेलं आहे की मी राजा आहे, राजा तुम्ही आहे, आम्ही बरोबर आहे. सर्व माणूस सर्व माणूस असतो की त्या म्हणत असतं की मी राजाच आहे.
पण काम केल्याशिवाय जनताच्या मना घेत नाही. जनता ज्याला मनावर घेते ते माणूस राजा असतो. आम्हाला एकच म्हणायचं आहे की स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख हे लोकांच्या मनातील राजे आहेत. मी म्हणून काय होणार नाही, पण लोकांच्या मनात शब्द आला पाहिजे की बाबा की हीच माणूस राजा आहे म्हणून. कोणी काहीतरी म्हणलं तर शंभर टक्के भाई स्वर् स्वर्गीय गणपतराव देशमुख हेच आमच्या मनातील राजे आहेत आणि मारुती आबा बनकर हे शंभर टक्के बहुप्रचंड मताने निवडून येणार ही आमच्या जनतेची खात्री आहे.
का बा, नाव काय?
नाव माझं मल्हार कुलकर्णी.
कुलकर्णी. गाव कुठलं?
हम्म सांगोला सांगोला.
सांगोला.
हा.
काय वाटतंय एकंदरीत आता काय निवडणुका नगरपालिका लागली
एकंदर एक नगर मारच्या बाई असं वाटतंय.
येईल वाटतंय?
हा, येणार, नक्की येणार.
शहाजी बापू तर म्हणतील की
ते म्हणतील, मग ते म्हणणार, मग ते जे जे म्हणणार असणारच आहे. आपलं मारत्या बाप पंचा पंचावन्न राज केला केला माणसाची, शेका पक्ष माणसाची.
शा- शहाजी बापूने एवढं वेळ राजकारण केलंय, शहाजी बापू म्हणते मला एकटं पाडलं म्हणजे.
मग पाडलं, एकटं पाडलंच.
कशामुळं?
ते राजकारण.
बर.
हा, काम केलं पाहिजे, एकाच बोललं पाहिजे.
काय काम आहेत का झाले ते?
काय कामं झालं नाही बरोबर.
हा?
हम्म.